ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
आमचे सहकारी दिवंगत काशीनाथ आप्पा काटे यांची कन्या उषा महेंद्र सरतापे यांची त्यांच्या पानमळा म्हसवड घरी जाऊन सदिच्छा भेट घेतली. त्यांना राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनचे SC विभागाचे पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षपद बहाल केलं. या प्रसंगी त्यांचा सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, सत्यशोधक ओबीसी फेडरेशन यांच्या वतीनं खारीक खोबऱ्याचा हार घालून सत्कार करण्यात आला. अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. या गोड कार्यक्रमाच्या प्रसंगी सूर्यकांत दादा लिंगे, एक ट्रान्सपोर्ट व्यवसायातील मोठे उद्योजक, बाबा ट्रान्सपोर्टचे मालक, पुणे, मुंबई, उल्हासनगर या ठिकाणी त्यांच्या शाखा असलेल्या उल्हासनगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, त्यांच्यासोबत लतिका सूर्यकांत लिंगे, विशाल सूर्यकांत लिंगे, महेंद्र सरतापे, कृषी अधिकारी आटपाडी उपस्थित होते. सत्काराच्या कार्यक्रमानंतर स्नेहभोजन झालं. उषाताई महेंद्र सरतापे या उच्चशिक्षित असून गेल्या पंचवार्षिक म्हसवड नगर परिषदेमध्ये त्यांना नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तिकीट माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब यांनी दिलं होतं. थोडक्यात त्यांची एबी फॉर्मची चुकामुक झाल्यामुळे त्यांचा फॉर्म बाद झाला, अन्यथा त्या आज म्हसवडच्या नगराध्यक्ष झाल्या असत्या. काही हरकत नाही. आता केंद्र सरकारनं 30% जागा महिलांसाठी राखीव ठेवल्यात, त्यामुळे भविष्यात त्या राखीव जागेतून SC उमेदवार म्हणून आमदार खासदारी होतील यात शंका नाही. त्यांचा सत्कार करताना शंकरराव लिंगे यांना शुभेच्छा दिल्या आणि भावी आमदार खासदार म्हणून त्यांचं अभिनंदन केलं. समाजकार्यामध्ये त्यांची खूप धडपड आहे. त्या समाजकार्य करीत राहतील, समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील आणि त्यांना जयकुमार गोरे साहेब येत्या नगरपालिका निवडणूक किंवा त्यानंतर राखीव मतदारसंघ झाल्यास आमदार खासदार सुद्धा करतील यात मला शंका वाटत नाही, कारण त्यांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे. सौ उषा महेंद्र सरतापे, म्हसवड तालुका, माण जिल्हा सातारा. शिक्षण BSc horticulture. सामाजिक कार्याची आवड. पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन गौरव पुरस्कार, नवी दिल्ली. पत्रकार दर्पण रत्न पुरस्कार, मुंबई, महाराष्ट्र राज्य. समाजभूषण पुरस्कार, मुंबई, महाराष्ट्र राज्य. कार्यकारी संपादिका सागर सम्राट असा हा त्यांचा परिचय आहे. त्यामुळं त्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सर्वच क्षेत्रात यशस्वी होतील, त्या यशस्वी व्हाव्यात हीच फुले शाहू आंबेडकर आणि सिद्धनाथाच्या निर्मिकाच्या चरणी प्रार्थना करतो. सत्यशोधक शंकरराव लिंगे, शिवक्रांती टीव्ही, दीनबंधू न्यूज संपादक, 9422068771.